नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. कोणत्याही चाटच्या पदार्थासाठी वापरता येणारी चिंच गुळाची आंबट गोड तिखट चटणी आज आपण पाहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे ही चटणी वर्षभर टिकते. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला चिंच भिजत ठेवायची आहे. त्यासाठी इथे 1 वाटी चिंच घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. ही चिंच मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही सकाळी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलात तरीसुद्धा चालणार आहे. रात्रभर भिजत ठेवल्याने त्यातला गर छान असा निघतो. दुसऱ्या दिवशी सकाळी हाताने चिंच व्यवस्थित चुरून घ्यायची, म्हणजे त्यातला गर छान असा निघतो. चुरून झाल्यानंतर एका बाउलवरती एक चाळण घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी चिंच काढून घेतलेली आहे आणि चम्मचने छान असा गर गाळून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने जो राहिलेली चिंच आहे ती सुद्धा अशीच मी गाळून घेणार आहे. गाळून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित हा गर गाळून घ्यायचा आहे परतला. छान असा चिंचेचा गर निघालेला आहे. एका भांड्यामध्ये चिंचेचा गर काढून घ्यायचा आहे. यामध्ये गूळ घालायचा आहे. इथे 2 वाटी मी गूळ घालून घेणार आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चिंचेचं प्रमाण आंबट गोड कितपत आहे चिंच त्यानुसार तुम्ही गूळ यामध्ये वाढवू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. काही मसाले घालायचे आहेत. 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, भाजलेली जिरा पावडर घालायची आहे. 1 चम्मच तिखट, चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसवरती भांडं ठेवायचं आणि गॅस इथे मी चालू केलेला आहे. गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. तोपर्यंत हे सतत हलवत राहायचं आहे आणि गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. गूळ इथे छान असा वितळलेला आहे. आता गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि ही चटणी आपल्याला व्यवस्थित 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. आता जरी ही चटणी पातळ वाटत असेल तरी ती नंतर घट्ट होते.
चिंचगुळाची चटणी छान तयार झालेली आहे. चटणीला दाटसरपणा येण्यासाठी इथे काही कॉर्नफ्लॉवर वगैरे मी काही वापरलेला नाही आहे. आणि इथे पाहताय खूप छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. कोणत्याही चाटसोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. अगदी वर्षभर ही चटणी टिकते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.